मैत्रिणींनो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, सकाळची रुटीन माझी अशी आहे, म्हणजे की मुलांना शाळेत सोडायचं पहिलं 7 वाजता. मुलं शाळेत गेल्याच्या नंतर, सोडून आल्याच्या नंतर मी अशी चाय बनवते. चाय बनवता बनवताच एका साईडला म्हणजे भाजीची पण तयारी केलेली, भाजी पण टाकलेली शिजत. एकीकडे चाय घेता घेता भाजीची पण सिट्ट्या झाल्या, म्हणजे पण भाजीत थोडासा रस्सा जास्त झाला, माझ्याकडून थोडंसं पाणी जास्त झालेलं, कारण की डब्याला मग अशी भाजी देता येत नाही, म्हणून भाजी एका टोपात काढून घेतली. काढून घेतल्याच्यानंतर थोडीशी गॅसवरती ठेवली पाणी कमी करण्यासाठी. त्यानंतर असंच थोडंसं पीठ पण भिजवून घेतलं, बघू शकता तुम्ही, थोडंसं मीठ घातलं आणि पीठ मळून घेतलं. त्यानंतर पीठ मळून झाल्याच्यानंतर एक 10 ते 15 मिनटं भिजत ठेवलेलं आहे. भिजत घालून झाल्याच्यानंतर लगेच पोळ्या पण करून म्हणजे घेतल्या एक 15-20 मिनटांनी. बघू शकता कणिक छान भिजल्यानंतर पोळ्या पण छान आल्या. आणि त्यानंतर पोळ्या करून झाल्याच्यानंतर माझं लगेच 8 वाजता पाणी येतं. 8 वाजता पाणी आलं की पाणी वगैरे भरून झालं. त्यानंतर ही भाजी एका साईडला गॅसवरती ठेवलेली, ती पण जराशी डब्याला देण्यासारखी झाली, म्हणजे त्याच्यातलं पाणी थोडंसं आटलं. आणि त्यानंतर हे असं गॅस वगैरे सगळं साफ करून घेतलं. बघू शकता तुम्ही, हे गॅस वगैरे साफ करून झाल्याच्यानंतर लगेच मध्ये मुलांना पण आणण्याचा टाईम झाला होता, मुलांना पण घेऊन आले. त्यानंतर हे असं लादी वगैरे पुसून घेतली. लादी वगैरे पुसून झाल्याच्यानंतर हे बघा हॉलमध्ये पण असं क्लिनिंग करून घेतलं. हे रोजचंच रुटीन आहे माझं. हे बघू शकता तुम्ही, सौरभ आराध्याची पण मस्ती चालूच होती. बघा, सौरभ खुर्चीवर बसलेला, आराध्या गणपती बाप्पाजवळ काय करत होती माहीत नाही. बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.